एक असा नेता ज्याच्या नावावर लाखो शिवसैनिकांनी आपलं आयुष्य वाहिलं, एक असं व्यक्तिमत्व ज्यांचा मृत्यू सुद्धा आज वादात सापडलाय. हो, आपण बोलतोय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल. राजकारणात कुरघोड्या होत राहतात, पण जेव्हा त्या एका दिवंगत नेत्याच्या मृत्यूभोवती फिरू लागतात तेव्हा प्रश्न फक्त राजकीय उरत नाहीत, ते वैयक्तिक होतात, भावनिक होतात. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ता, गटबाजी, पक्षांतर आणि आरोप प्रत्यारोप यांच्या झंझावातात अनेक मोठे प्रश्न निर्माण झाले. मात्र शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात यंदा एक अशी गोष्ट चर्चेत आली की ज्यामुळे राज्यातील राजकीय वातावरणात एक प्रकारे संताप आणि संभ्रम पसरला. शिवसेनेचे माजी मंत्री आणि एकेकाळचे जिवलग सहकारी ramdas kadam यांनी थेट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूविषयीच एक खळबळजनक दावा केला की बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू ज्या दिवशी जाहीर करण्यात आला त्याच्या 2 दिवस आधीच त्यांचा देह ठेवण्यात आला होता. म्हणजेच त्यांच्या मृत्यूची अधिकृत घोषणा विलंबाने करण्यात आली होती, असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्यांनी हा दावा करताना सांगितलं की ही माहिती त्यांना थेट बाळासाहेब ठाकरे यांचे वैद्यकीय उपचार करणारे डॉक्टर जलील पारकर यांनीच दिली होती. या वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आणि बाळासाहेबांच्या मृत्यूच्या संदर्भातील सत्यता, पारदर्शकता आणि काळजीपूर्वक लपवून ठेवलेली माहिती यावर प्रश्नचिन्ह उभं राहिले. या सर्व पार्श्वभूमीत बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती, त्यांच्या मृत्यूपूर्व काळातील वैद्यकीय स्थिती आणि अधिकृत घोषणाबाबतच्या तपशिलांकडे नजर टाकणं आवश्यक आहे. बाळासाहेब ठाकरे हे 2012च्या जुलै महिन्यापासून श्वसन आणि पचन संस्थेच्या विकारांनी त्रस्त होते. त्यांना जुलै 2012 मध्ये अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला, त्यामुळे त्यांना तात्काळ मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुमारे आठवडाभर उपचार झाल्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं. मात्र लीलावती रुग्णालयातून मातोश्रीवर परत गेल्यावर त्यांच्या निवासस्थानीच ICU सारखी व्यवस्था करून उपचार सुरू ठेवण्यात आले. ही व्यवस्था अत्यंत गोपनीय आणि काळजीपूर्वक राबवण्यात आली. डॉक्टर जलील पारकर आणि त्यांची वैद्यकीय टीम त्यांच्यावर उपचार करत होती. मातोश्रीवरच त्यांनी पुढील काही महिने वैद्यकीय देखरेखीखाली घालवले. नोव्हेंबर महिन्यात 14 नोव्हेंबर 2012 पासून बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती पुन्हा बिघडू लागली. त्यांच्या आरोग्याच्या स्थितीवर सातत्यानं वैद्यकीय बुलेटिन्सद्वारे माध्यमांना अपडेट देण्यात येत होते. डॉक्टर पारकर यांचे बुलेटिन हे अधिकृत आणि प्रमाणित मानलं जात होतं. 14 ते 17 नोव्हेंबर दरम्यान बाळासाहेबांची प्रकृती अत्यंत नाजूक झाली होती. त्यांना अतिशय नाजूक परिस्थितीत कृत्रिम श्वसन प्रणालीवर ठेवण्यात आलं होतं. डॉक्टर पारकर यांच्या नेतृत्वाखाली एक अनुभवी डॉक्टर्सची टीम त्यांच्यावर उपचार करत होती. त्यांच्या निधनाच्या आधीचे 3 दिवस हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी चिंता आणि अनिश्चिततेचे दिवस होते. अखेर 17 नोव्हेंबर 2012 रोजी दुपारी 3:30 वाजता बाळासाहेब ठाकरे यांची हृदयक्रिया बंद पडली आणि त्यांचं निधन झालं, अशी अधिकृत माहिती संध्याकाळी सुमारे 5 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर पारकर यांनी जाहीर केली. त्यांच्या निधनाच्या बातमीने अवघं महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देश शोकसागरात बुडाला. पण ramdas kadam यांचे नवीन वक्तव्य या अधिकृत माहितीला पूर्णपणे विरोधात जाणार आहे का?
त्यांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर पारकर यांनी त्यांना वैयक्तिकरित्या सांगितलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू 17 नोव्हेंबर रोजी नव्हे तर 2 दिवस आधीच झाला होता. त्यांच्या मृतदेहाला 2 दिवस मातोश्रीवरच ठेवण्यात आलं आणि नंतर अधिकृत घोषणा करण्यात आली. जर हे खरं असेल तर प्रश्न असे उभे राहतात की ही माहिती जनतेपासून का लपवण्यात आली? यामागं कोणते राजकीय किंवा वैयक्तिक हेतू होते का? शिवसेना पक्षाच्या एकात्मतेसाठी किंवा काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडींसाठी हा विलंब जाणून बुजून केला गेला होता का? या प्रकरणामुळे डॉक्टर जलील पारकर यांची भूमिका देखील चर्चेत आली आहे, कारण त्यांच्या नावाचा उल्लेख करूनच कदम यांनी आपला दावा पुष्टी करण्याचा प्रयत्न केलाय. जर डॉक्टरांनी खरोखरच कदम यांना ही माहिती दिली असेल तर त्यांनी ती अधिकृतपणे का उघड केली नाही? आणि जर त्यांनी असं काही सांगितलंच नसेल तर रामदास कदम हे खोटे दावे करतायत का? या प्रश्नांमुळे एक प्रकारची धुसरता निर्माण झाली आहे, कारण बाळासाहेब ठाकरे हे केवळ पक्षप्रमुख नव्हते तर लाखो शिवसैनिकांचं श्रद्धास्थान होते. त्यांच्या निधनाशी संबंधित कोणतीही माहिती लपवणं हे केवळ वैयक्तिक गोष्ट नाहीये तर सार्वजनिक विश्वासाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. याचमुळे राजकीय वर्तुळात यावरून उलटसुलट प्रतिक्रिया उमटू लागल्या. अनेकांनी कदम यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय आणि त्यावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. इतक्या वर्षांनी अशा संवेदनशील विषयावर बोलण्यामागं नेमकी प्रेरणा काय? हे वक्तव्य करून त्यांनी शिवसेनेतील विद्यमान नेतृत्वावर आरोप करण्याचा प्रयत्न केला का? विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांचे संबंध बिघडल्यामुळे हे विधान करण्यात आलं का, की ही फक्त एक राजकीय डावपेच होती, त्याचा उद्देश फक्त वर्तमान पक्षश्रेष्ठींना अडचणीत आणण्याचा होता का? हे प्रश्न आता जनतेच्या मनात पण निर्माण होत आहेत. रामदास कदम यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूविषयी केलेल्या वक्तव्यानं राज्यातील वातावरण ढवळून निघालं. कदम यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता त्यांच्यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते तुटून पडलेत. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे, माजी मंत्री भास्कर जाधव, माजी मंत्री अनिल परब अशी ठाकरेंची अख्खी फौज दानवेंच्या विरोधात ऍक्टिव्ह झाली आहे. या सर्व घटनांचा विचार करता एक गोष्ट स्पष्ट होते की बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनासंदर्भातील अधिकृत माहिती आणि ती वेळेवर घोषित करण्यात आलेली होती की नाही यावर संशय निर्माण झालाय. या गोष्टीचं सखोल स्पष्टीकरण देणं आता गरजेचं ठरतंय. जर डॉक्टरांनी वेळेवर आणि वैधरित्या मृत्यू घोषित केला असेल तर त्यांचं स्पष्टीकरण आवश्यक आहे आणि जर रामदास कदम यांचा दावा चुकीचा असेल तर त्यांच्या वक्तव्यामुळे जनतेमध्ये निर्माण झालेली संभ्रमावस्था दूर करण्याची जबाबदारी देखील त्यांचीच आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनासंबंधी कोणतीही माहिती चुकीची, अपूर्ण अथवा हेतुपुरस्सर बदललेली असेल तर ती त्यांच्या स्मृतींचा अपमान ठरेल. म्हणूनच या प्रकरणात सत्य काय आणि अपप्रचार काय हे लवकरात लवकर स्पष्ट होणं आवश्यक आहे. अन्यथा राजकारणाच्या धुळवडीत एक महान व्यक्तिमत्वाचा शेवटचा अध्याय सुद्धा वादग्रस्त आणि धूसर होऊन बसेल, जे अत्यंत दुर्दैवी ठरेल हे नक्की. या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? रामदास कदम यांनी आत्ता हे सर्व प्रकरण उघडं करण्यामागं त्यांचा नेमका काय स्वार्थ असेल, यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.